छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी. शिवराय भीमराय सामाजिक संस्थेच्या वतीने सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून Republican Party of India Athawale प्रदेश अध्यक्ष माननीय राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक विजय जाई सोनवणे, सामाजिक आंबेडकरवादी नेते नागेश रणखांबे, प्रकाश तळभंडारे, लक्ष्मण साखरमूळ, दादा अफजलपुरे, शंकर कोळी, संघा मैदर्गी, नाना कांबळे, सतीश कांबळे, शरद पवार, मुन्ना शेख, राजू बाबरे, विकास सरवदे, मास्तर बाबरे उपस्थित भीमसैनिक व शिवसैनिक मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी Suraksha twenty four news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.